पुढे दाखव टी शर्ट, गोल गोल फिरव. 2 मिनटं. हाय कर, फ्लाइंग किस कर, फ्लाइंग किस दाखव तुझा टी शर्ट. 2 मिनटं दाखव. I love my India.
Good morning guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मी इथं घेतलं आहे चहा प्यायला. आणि काल खूप थंडी होती, कालच्यापेक्षा आज खूपच कमी थंडी आहे, जास्त थंडी अजिबात नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर आणि आज त्यांच्या स्कूलमध्ये republic day celebration आहे. तर खरं म्हणजे उद्या रिपब्लिक डे आहे, उद्या 26 जानेवारी आहे, पण ज्ञानेशला 26 जानेवारीची उद्या सुट्टी आहे. तर त्यांच्या स्कूलमध्ये एक दिवस अगोदर सेलिब्रेशन केलं जातं, म्हणजे नर्सरी, ज्युनियर, सिनियर या तिन्ही स्टँडर्डमध्ये एक दिवस अगोदरच सेलिब्रेशन करतात. बाकी उद्या त्याला सुट्टी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्ञानेश आज खूप खुश आहे, कारण मी जो टी शर्ट जो ऑनलाईन मागवला होता तो खूप एक्सायटेड झाला होता की मम्मी मला हा टी शर्ट कधी घालायला मिळेल, मला घालायचं आहे. मी अरे थांब 26 जानेवारीला, 26 जानेवारी येऊ दे मग घाल. आणि थांब 26 जानेवारी येऊ दे मग घाल. आज फायनली तो दिवस आला आणि त्याला मी तो टी शर्ट घातला. तेव्हा तो बोलतो मम्मी आज काय 26 जानेवारी आहे का? मी बोलली हो राजा, आज 26 जानेवारी आहे, आज रिपब्लिक डे. तो ओ म्हणजे तर त्याला खूप आनंद झाला की आज मी, कारण नेहमी म्हणजे त्यांचा स्कूलचा युनिफॉर्म असतो, आज तो नवीन कपडे घालून गेला आहे ना, म्हणजे त्याला म्हणजे एक आनंद असतो की अरे आज नवीन ड्रेस, असं सगळ्यांनाच आनंद असतो. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज पप्पा येणार आहेत, कारण कसं माहिती आहे का, उद्या माझी बैठक आहे आणि उद्या ज्ञानेशला सुट्टी आहे. इतर दिवशी कसं असतं, मी ज्ञानेशला शाळेत सोडते, मग मी बैठकीला जाते आणि माझी बैठक सुटली का मग मी बैठकीवरून ज्ञानेशच्या स्कूलमध्ये जाते, त्याला पिकअप करते आणि मग घरी येते. पण एवढंच आहे की बैठकीचं आणि स्कूलचा टाईम सेम आहे, त्यामुळे मला व्यवस्थित ॲडजस्ट करायला जमतं. एवढंच की मी सकाळी ज्ञानेशला फक्त 5-10 मिनटं लवकर नेऊन सोडते असं आहे. आणि कसं ना, आपल्याला जर गाडी असेल तर आपण पटकन जाऊन येऊ शकतो. तर उद्या ज्ञानेशला सुट्टी आहे, त्यामुळे ज्ञानेश तर घरात राहणार आहे. तर घरामध्ये ज्ञानेशजवळ कोणीतरी तर पाहिजे, तर त्यासाठी पप्पा येणार आहेत. मी उद्या बैठकीला जाईल, बाकी पप्पा ज्ञानेशजवळ असतील. तर पप्पा आज येणार आहेत असं आहे. तर त्यासाठी मी आज सकाळी म्हणजे लवकरच जेवणाची तयारी करून घेते, कारण पप्पा येतील 12पर्यंत पप्पा येतील. तर मी आज सिम्पल जेवणाला मुगाची उसळ करेल आणि भाकरी करणार आहे. आणि त्या दिवशी मी कोथिंबीर वडी केली होती ना, तर त्या कोथिंबीर वडीचे रोल आहे ते तसेच आहे. तर ते म्हणजे कोथिंबीर वडी आणि मुगाची उसळ आणि भाकरी असेल. तर आजचं दुपारचं हे जेवण असेल. बाकी बघू संध्याकाळी काय आहे ते वगैरे, कारण संध्याकाळी ना पप्पांना खूप दिवस झाले पनीर टिक्का खायचा आहे. तर मला पनीर टिक्का किंवा पनीर चिल्ली असं ते बोलत होते. ते मला बोलले की मला तू घरी करून देशील का वगैरे. तर मी त्यांना बोलले की हो, मी तुम्हाला देईल घरी करून, असं त्यांना बोलले मी. तर बघू, तेच मी संध्याकाळी ट्राय करण्याचा प्रयत्न करेल. तर बघू काय असेल, कसं काय, बघू पुढचं पुढे काय असेल ते वगैरे. तर मी आता पटापट चहा पिऊन घेते आणि मग जेवणाला लागते.
तर इथे तुम्ही बघू शकतात ज्ञानेच्या स्कूलमध्ये खूप छान अशा पद्धतीने त्यांनी रिपब्लिक डे सेलिब्रेशन केलेलं आहे. या बोर्डवरती खूप छोटे म्हणजे छान मस्त असे काईट आहेत, फ्लॉवर पॉट आहेत, त्यानंतर पिकॉक आहेत, त्यानंतर खूप सुंदर प्रकारे छान मस्त अशा ड्रॉइंग आहेत. तर ज्ञानेच्या स्कूलमध्ये प्रत्येक क्लासरूममध्ये TV स्क्रीनवरती रिपब्लिक डे म्हणजे काय त्याचा अर्थ समजून सांगितला जातो आणि लहान मुलांनाही कळलं पाहिजे की रिपब्लिक डे म्हणजे काय, इंडिपेंडन्स डे म्हणजे काय, याचा अर्थ त्यांना समजून सांगितला जातो. आता तुम्ही इथे बघू शकतात की हा ज्ञानेशच्या स्कूलमधला क्लासरूममधला हा ग्रुप फोटो आहे. प्रत्येक मुलाला हे फोटो मिळाले जातात, अगदी पहिली नर्सरी ते दहावीपर्यंत प्रत्येक मुलाला मिळतात. या आठवणी असतात. तर तुम्ही ते बघू शकतात की या ज्ञानेशच्या सुपरवायझर आहेत, या ज्ञानेशच्या टीचर आहेत आणि हा इथे ज्ञानेश आहे आणि हे सगळे ज्ञानेशचे क्लासमेट आहेत. तर म्हणजे दरवर्षी त्याच्या स्कूलमध्ये प्रत्येकाला हा फोटो मिळतो आणि ते म्हणजे स्कूलमधल्या काही आठवणी या फोटोमध्ये दडलेल्या असतात आणि त्या आठवणी काही गोष्टींसाठी हे फोटो खूप गरजेचे असतात. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात की मी अगदी 5-6 दिवस हा कढीपत्ता छान मस्त सुकून घेतलेला आहे. तर मी कढीपत्त्याची पानं काढून ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये मी अगदी 5 ते 6 दिवस हा कढीपत्ता सुकून घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत असा हा कढीपत्ता सुकलेला आहे. आता मी त्या ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. या ग्राइंडरच्या भांड्यामध्ये मी कढीपत्ता ॲड करते आणि ज्ञानेशही मला मदत करतोय. तर इथे ज्ञानेशला कढीपत्त्याची पावडर करायची आहे, तर तो बोलतो मम्मी आज मी ग्राइंड करेल, प्लीज मला करू दे ना, म्हणून ज्ञानेश ग्राइंड करतोय. तर मी त्याला थोडी मदत करते. तर मी त्याला हेही सांगते, राजा तू अजून लहान आहेस बाळा, तू ग्राइंडर नको हे करत जाऊ. पण मुलं खूप एक्साईट असतात, त्यांना खूप काय काय नवीन नवीन शिकायचं असतं. तर इथे छान मस्त कढीपत्त्याची पावडर झालेली आहे. तर मी ही जी पावडर आहे एका वाटीमध्ये काढून घेते आणि बाकी जोही काही उरलेला कढीपत्ता आहे तो मी या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. आणि माझ्याकडे पावडर होती, तर खूप दिवस अगोदर मी पुदिना आणि कढीपत्ता याची पावडर केली होती. तर ही ती पावडर आहे पुदिना आणि कढीपत्ता. तर विचार केला की चला बाबा ती पावडरसुद्धा या कढीपत्त्यामध्ये ॲड करूया, म्हणजे छान मस्त तीसुद्धा छान मस्त अशी ग्रँड होऊन जाईल एकत्र असं. कारण एवढी एवढीशी पावडर कुठे ठेवत बसायचं ना, म्हणून विचार केला की या कढीपत्त्याच्या पावडरमध्ये छान मस्त ॲड करूया, म्हणजे पुदिनाचा फ्लेवर येईल. तर तुम्ही बघू शकतात की मी एक छान मस्त वाटीमध्ये ही पावडर काढून घेतलेली आहे. तर ही जी पावडर आहे कढीपत्त्याची मी एका बरणीमध्ये ट्रान्सफर करणार आहे. खरं म्हणजे ही मी छोटी बरणी घेतली, पण ही छोटी बरणी मला खूपच कमी म्हणजे लहान पडली. तर मी याच्यापेक्षा थोडी मोठी काचेची बॉटल घेतली आणि त्या बॉटलमध्ये मी म्हणजे बरणीमध्ये मी ही कढीपत्त्याची पावडर ट्रान्सफर केली. तर ही जी काचेची बरणी आहे ना, ही सेजवान चटणीची आहे. तर सेजवान चटणी जेव्हा संपली तेव्हा मी ही स्वच्छ क्लीन करून ठेवली होती. तर मी अशा पद्धतीने छान मस्त कढीपत्त्याची पावडर या बॉटलमध्ये म्हणजे या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. आणि ही जी आहे ही तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये किंवा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. 3 ते 4 महिने ही कढीपत्त्याची पावडर खूप छान मस्त अशी राहते. तुम्ही ही भाजी किंवा राईसचा कुठलाही प्रकार असो तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात. आता इथे मी ज्ञानेशला जेव्हा स्कूलमधून आणायला गेली ना तेव्हा मी येताना बटाटे, टोमॅटो, भाजी सॉरी शिमला मिरची आणि आलं आणलं होतं. तर मी नेहमी जेव्हा बटाटे आणि जेव्हा टोमॅटो आणते तेव्हा ते नेहमी मी धुवून घेते. तर कारण बटाट्यांना खूप माती असते. तर इथे मी थांब हा ज्ञानेश. तर मी अशा पद्धतीने हे इथे हे बटाटे आणि टोमॅटो, शिमला मिरची आणि आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी ते जेवणाची तयारी करते आहे. तर ह्या आहेत कोथिंबीरच्या वड्या. तर मी इथे कोथिंबीरच्या वड्या खूप छान अशा पद्धतीने गोल कट करून घेतलेल्या आहेत. एका फ्राय पॅनमध्ये छान मस्त असं ऑइल ॲड करून यामध्ये मी कोथिंबीरच्या वड्या ॲड करून घेतलेल्या आहेत आणि छान मस्त दोन्ही हा जा आणि छान मस्त मला दोन्ही साईडून मी छान मस्त खरपूस फ्राय करून घेणार आहे.
मी चाललोय.
आता दुसऱ्या फ्राय पॅनमध्ये मी इथं ऑइल ॲड केलेलं आहे. खरं म्हणजे मला शेजवान चटणी करायची आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे आलं, लसूण, मिरची घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर हे आहे कॉर्नफ्लॉवर आणि हा आहे फूड कलर रेड. आणि इथे मी मॅगी क्यूब घेतलेली आहे आणि ही आहे शेजवान चटणी. तर फ्राय पॅनमध्ये छान मस्त ऑइल गरम झालेलं आहे. पण सर्वप्रथम आपल्याला आलं, लसूण, मिरची पेस्ट करून घ्यायची आहे आणि कढीपत्ता ॲड करून छान मस्त आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी छान मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे जे कॉर्नफ्लॉवर आहे तर यामध्ये आपल्याला लिक्विडसारखं असं पाणी करून घ्यायचं आहे. तर मी त्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड करून तेच पाणी मी या कॉर्नफ्लॉवरमध्ये ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लिक्विडसारखं असं पाणी करून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मी जिरं ॲड केलेलं आहे. यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता पेस्ट ॲड करायची. छान मस्त व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये 2 चमचे शेजवान चटणी ॲड करायची आहे, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलं होतं ते पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आधी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खाली पाणी वरती राहतं, खाली कॉर्नफ्लॉवर साठतं. आता छान व्यवस्थित मिक्स करून हे पाणी आपल्याला ह्या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये मॅगी क्यूब ॲड करणार आहे. तर मॅगी क्यूब ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, ही चटणी करताना गॅस मंद गॅसवरती ही चटणी करायची आहे, गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आणि आपण जेव्हा हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी यामध्ये ॲड करतो तर थोड्या गाठी होतात, परत आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून स्पूनच्या साहाय्याने या गाठी स्मॅश करून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला अगदी गरम वाफ येईपर्यंत आपल्याला हे अशा स्पूनच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे. आता छान मस्त हलवत तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली इथे शेजवान चटणी तयार झालेली आहे, वाफासुद्धा आलेले आहेत. मी आता गॅस बंद करते. तर इथे मी कोथिंबीरच्या वड्यासुद्धा खूप छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत, दोन्ही साईडला छान मस्त खरपूस. त्यानंतर इथे छान मस्त मी इथे शेजवान चटणी करून घेतलेली आहे. आता ही शेजवान चटणी का केली मी तुम्हाला हेही सांगणार आहे. तर आता पप्पा आलेले आहेत, तर पप्पांनी येताना मंचुरियन आणलेले आहेत. तर पप्पा आज कल्याणला येणार आहेत म्हणून आईने पप्पांजवळ ज्ञानेशसाठी मंचुरियन पाठवून दिलेले आहेत. आणि ज्ञानेशला हे मंचुरियन एवढे आवडले की त्याने पप्पा आल्याबरोबरच मी जेव्हा ते मंचुरियन जेव्हा डब्यात काढले तेव्हाच त्याने खायला सुरुवात केली. तर ते त्याला खूपच आवडले. हां, त्याला मंचुरियन आवडतात. आणि मी सुद्धा आल्याबरोबर 2-3 मंचुरियन टेस्ट करून बघितले, अप्रतिम होते. आता तुम्ही बघू शकतात आईने माझ्यासाठी काय काय पाठवून दिले. पप्पांनी येताना इथे कांद्याची पात आणलेली आहे, काकडी, त्यानंतर ही आहेत आळूची पानं आणि आईने ज्ञानेशसाठी हा खाऊ पाठवून दिलेला आहे. हे करांदे आहेत, मला करांदे उकडून खायला खूप आवडतात, तर हे करांदे आहेत. आणि हे आईने तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ पाठवून दिले, सॉरी गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ पाठवून दिलेलं आहे, कारण पप्पा नेहमी शुक्रवार शनिवारी येतात त्यांच्यासाठी. आणि मी आईला बोलली होती की आई माझ्यासाठी मला म्हणजे मोठी सोयाबीन वडी पाठवून दे, तर आईने ती मला पाठवून दिलेली आहे. तुम्ही विचार करू शकतात की या डब्यात आहे तरी काय, तर हा या डब्यामध्ये तूप आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा दाणेदार तूप आहे, अप्रतिम आहे, तुम्ही बघू शकतात.
तर ज्ञानेशला डाळ भाताबरोबर हा तूप खायला खूप आवडतो. हा जो तूप आहे हा होममेड तूप आहे, आईने स्वतः घरी केलेला आहे. हा गावठी तूप आहे. तर ज्ञानेशसाठी, ज्ञानेशला गोड शिरा आवडतो किंवा डाळ भातामध्ये त्याला तूप आवडतं. आईने माझ्यासाठी एवढं सगळं पाठवून दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहोत. आज थोडा उशीरच झाला जेवायला. इथे पप्पाही जेवतात, त्यांच्या बाजूला ज्ञानेशही जेवतोय आणि ज्ञानेशने तर खूप छान मस्त असा तावस मारायला सुरुवात केलेली आहे. ही आहे शेजवान चटणी, त्याच्या बाजूला जो बाऊल आहे त्या बाऊलमध्ये आहे मंचुरियन आणि ही आहे कोथिंबीर वडी. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आम्ही ते जेवायला बसलेलो आहोत. तर जेवताना काहीतरी मनोरंजन हवाच आहे आणि जेवताना नेहमी आपण TV लावतोच. तर इथे मी TVवरती खूप छान असं चिंटू 2 मूवी लावलेला आहे, जो की तो मूवी मलाही आवडतो, ज्ञानेशलाही आवडतो आणि पप्पांनाही आवडतं. तर सो आम्ही जेवून घेतो, तोपर्यंत बाय बाय, टेक.